हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची रस्सा भाजी. त्यासाठी मी इथे एका डिशमध्ये सोयाबीन घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक पातेलं घेणार आहोत. त्यामध्ये एक तांब्या पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यानंतर पाणी आपल्याला गरम होईपर्यंत ठेवायचे आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सोयाबीन मिक्स करायचे आहेत. चार ते पाच मिनिट आपल्याला सोयाबीन पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. चार ते पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे व चार ते पाच मिनिट झाल्यानंतर सोयाबीन आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. एका चाळणीमध्ये काढल्यानंतर त्या वाफ जाऊ द्यायची आहे व सोयाबीन थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांनंतर चाळणीत काढलेले सोयाबीन थोडेसे थंड होईल व त्यामधील वाफ निघून जाईल. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला थोडे थोडे सोयाबीन हातावरती घेऊन त्यातले पाणी नितळून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून सगळ्या सोयाबीनमधले पाणी काढून घ्यायचे आहे. सोयाबीन पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामधले पाणी काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सगळे सोयाबीनमधले पाणी काढून झाल्यानंतर सोयाबीन एका डिशमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांमध्ये सोयाबीन थोडेसे थंड होऊन जाते. त्यानंतर आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. वाटणासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर व अर्धा वाटी खोबरे किसून घेतलेले आहे. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये एक पळी तेल ओतून घ्यायचे आहे. त्या तेलामध्ये पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर असे सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे व जे सोयाबीन आपण बाजूला ठेवले होते ते त्या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिट मसाले चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून द्यायचे आहे. एक ते दोन मिनिट सोयाबीन मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. सगळे सोयाबीन डिशमध्ये काढून झाल्यानंतर आता फोडणीसाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये दोन पळ्या तेल ओतून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे मोहरी व पाव चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे व मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतले होते ते वाटण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
वाटण तेलामध्ये एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिट तेलामध्ये मसाले चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले मिक्स करायचे आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला अशा प्रकारे मसाले टाकून चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिट हलवून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी ओतून त्या मसाल्यांमध्ये टाकायचे आहे, जेणेकरून आपला मसाला खाली चिकटणार नाही व चांगल्या प्रकारे परतला जाईल. मसाले चांगल्या प्रकारे परतले गेल्यानंतर त्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडल्यानंतर आपण बघू शकतो मसाल्यांना चांगले तेल सुटलेले आहे. एक ते दोन मिनिट मसाले चांगले हलवून घ्यायचे आहेत व त्यामध्ये आपल्याला जे सोयाबीन आपण ठेवले होते ते मिक्स करून घ्यायचे आहेत. सोयाबीन मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिट आपल्याला हे सोयाबीन हलवून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर सोयाबीन मसाल्यामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे व चार ते पाच मिनिट हा मसाला तसा शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला उघडून बघायचे आहे व त्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढे गरम पाणी ओतायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर त्यांना चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. गरम पाणी ओतल्यानंतर आपल्याला भाजी पुन्हा चार ते पाच मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे मसाले एकमेकांमध्ये मिक्स होतील व भाजी चांगल्या प्रकारे शिजले जाईल. भाजी चांगली हलवून झाल्यानंतर आपल्याला त्यावर एक झाकण ठेवायचे आहे व चार ते पाच मिनिटांनंतर ते झाकण उघडून पाहायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडल्यानंतर आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजली गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, चार ते पाच मिनिटांनंतर भाजी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे आणि भाजीला तर्री देखील चांगली आलेली आहे. अशा प्रकारे आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. जे नॉनव्हेज खात नाहीत व ज्यांच्या घरी नॉनव्हेज फारसे बनवले जात नाही त्यांच्यासाठी सोयाबीनची ही रस्सा भाजी अगदी चांगला पर्याय आहे. तुम्ही ही भाजी आठवड्यातून एकदा नक्की करू शकता. सोयाबीनची ही रस्सा भाजी चवीला अगदी नॉनव्हेजपेक्षाही छान लागते. बनवायला अगदी सोपी व झटपट रेसिपी आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.